Audio Jungle.
Shirala इथं लोकनेते स्वर्गीय फतेसिंगराव नाईक यांच्या पुण्यतिथीनिमित्त आमदार मानसिंगभाऊ लोककल्याण अभियानांतर्गत आयोजित शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. शिराळा इथल्या उपजिल्हा रुग्णालयात मानसिंगभाऊ लोककल्याण अभियानामार्फत आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आलं. त्याचं उद्घाटन यशवंत ग्लुकोज कारखान्याचे अध्यक्ष रणधीर नाईक यांच्या हस्ते करण्यात आलं. सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष मानसिंगराव नाईक अध्यक्षस्थानी, तर युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विराज नाईक प्रमुख उपस्थित होते. सुरुवातीला यशवंत ग्लुकोजचे अध्यक्ष श्री नाईक यांच्या हस्ते फीत कापून शिबिराचं उद्घाटन संपन्न झालं. शिबिरात अपंग प्रमाणपत्र मिळण्यासाठी प्राथमिक तपासणी तसंच अस्थिव्यंग, मानसिक, डोळ्यांची तपासणी करण्यात आली. उद्घाटनाप्रसंगी विश्वासचे संचालक विजयराव नलवडे, विश्वास कदम आणि शिवाजी पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष बी के नायकवडी, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रवीण शेटे, महादेव कदम, माजी उपनगराध्यक्ष विजय दळवी, माजी सरपंच देवेंद्र पाटील, गजानन सोनटक्के, राष्ट्रवादी शिराळा शहर अध्यक्ष सुनील कवठेकर, युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष हर्षद माने, माजी उपसरपंच संभाजी गायकवाड, बाबा कदम, अजय जाधव आदी उपस्थित होते. उपजिल्हा रुग्णालयाच्या अधीक्षक doctor Nutan Kasane, doctor Shakeel Yelurkar, doctor Gayatri Wadgave, doctor Sheetal Shinde, doctor Manik Suryavanshi, doctor Zubair Momin, doctor Manoj Mahind, doctor Aniruddha Kakade, doctor Samadhan Yamgar, doctor Deepak Bansode, doctor Nilesh Patil, Jagannath Babar, Lawrence Awale, Abhijit Patil, Yogesh Londhe यांनी रुग्णांची तपासणी केली. मोठ्या संख्येनं रुग्णांनी उपस्थिती लावली होती. एकूण तीनशे रुग्णांची तपासणी झाली. त्यामध्ये अस्थिव्यंग चोपन्न, मानसिक एकोणीस, डोळे तपासणी चौतीस असे एकूण एकशे सात अपंगत्वाच्या प्रमाणपत्रासाठी पात्र ठरले.